नमस्कार, मी विजया. kokancha Swadमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आज आपण कांदा भजी कशी करायची ते पाहूया. एक बाऊल घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये एक मोठी वाटी मी बेसन टाकते. जवळजवळ 150 ते 200 ग्राम हे बेसन आहे. त्यानंतर ह्याच्यामध्ये 2 चमचे तांदळाचे पीठ टाकते. तांदळाच्या पिठामुळे भजी कुरकुरीत होते. आता ते दोन्ही पीठ आपण मिक्स करायचे आणि मिक्स झाल्यानंतर एक मोठा कांदा कापायचा. तो कांदा जास्त बारीक पण नको किंवा मोठा पण नको, असा मीडियम आकाराचा कापायचा आणि तो आपण त्याच्यात टाकलेला आहे. भरपूरशी कोथिंबीर टाकलेली आहे. हे ओवा आहे तो क्रश करून ओवा टाकला. त्यानंतर पाव चमचा हिंग टाकलेला आहे आणि त्यानंतर आपण चवीनुसार मीठ टाकायचं आणि थोडीशी हळद टाकायची. हळद नाही टाकली तरी चालेल, नाही टाकली तर भजीला पिवळा रंग येतो आणि टाकली तर असा गोल्डन कलरचा येतो. बारीक कापलेली मिरची टाकली एक आणि हे सगळं आता मिक्स करून घ्यायचं आणि मिक्स केल्यानंतर त्याच्यात थोडं थोडं पाणी टाकून भजीसाठी बॅटर तयार करायचं. हे पहा, आता छानपैकी हे सगळं मिक्स केलं. आता थोडंसं पाणी टाकते मी, थोडं थोडंच पाणी टाकायचं आणि मिक्स करायचं. का तर मग जास्त पातळ झाल्यानंतर मग त्याची चव पूर्ण जाणार, मग त्याच्यात दुसरं आपण बेसन टाकणार आणि मग बेसन टाकल्यानंतर मग पुन्हा मीठ, ओवा वगैरे सगळंच थोडं थोडं जास्त टाकावं लागणार. त्यापेक्षा आपण थोडं थोडं पाणी घेऊनच मिक्स करायचं आणि मिक्स असं करायचं की ते पीठ आहे ते हलकं झालं पाहिजे, तरच भजी आतमधून सॉफ्ट होणार आणि त्याला जाळी पडणार. त्यामुळे आपण जवळजवळ 5 ते 6 मिनटं मी हे सगळं घोटून घेते आहे. घोटून घेतल्यानंतर एकदम सॉफ्ट होतं आणि कलर पण त्याचा चेंज होतो, असा साधारण पांढरट कलर होतो. त्यामुळे आपल्याला तो छानपैकी असा घोटायचा आहे. मी हे बघा अशा प्रकारे छानपैकी असा घोटला आहे आणि आता गरम गरम एकदम तेल आपण त्याच्यावर टाकायचं. मी कढईत एका बाजूला गरम तेल करत ठेवलेलंच आहे गॅसवर आणि तेच त्याच्यावर टाकलं. आता परत एकदा घोटून घ्यायचं. मी घोटते त्यापर्यंत मी तुम्हाला एक विनंती करते की तुम्ही जसे माझा व्हिडिओ बघता तसा तो लाईक पण करा. आणि हे एका गॅसवर कढई ठेवलेली आहे, त्याचं तेल पण गरम चांगलं झालेलं आहे आणि अशा प्रकारे आपण छोटे छोटे गोळे करून ते तेलामध्ये सोडायचे आहेत.
तेल गरम खूप झालं पाहिजे, पण खूप अगदी धूर येईल इतकं गरम नाही झालं पाहिजे, बेतात गरम झालं पाहिजे. आता हे व्यवस्थित पलटून घ्यायचं. माझ्या कढईपेक्षा झारा मोठा आहे, त्यामुळे ते व्यवस्थित पलटत जात नाही आहे. हे पहा, छान व्यवस्थित असं पलटत नाही आहे, पण तुम्ही समजून घ्यालच म्हणा. तर अशा प्रकारे आपल्याला ही भजी करायची आहे. खूप छान अशी आपली भजी शिजलेली आहे आणि कलर पण खूप छान दिसतोय. आता मी चमच्याने टाकते, म्हणजे ज्या नवशिक्या आहेत किंवा ज्या प्रथमच करत आहेत त्यांनी असं चमच्यानेच टाकायचं, कारण मग तेल हातावर उडण्याची शक्यता असते. त्यामुळे मी चमच्याने कसं टाकतात ते पण दाखवते. तुम्हाला जर छोट्या भज्या हव्या असतील तर छोटे छोटे डॉट टाका, मोठ्या हव्या असतील तर मोठे मोठे टाका. त्यानंतर असं थोडा वेळ ठेवून असं पलटून घ्यायचं. आपली भजी बनते तोपर्यंत तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तुमचा प्रतिसाद हेच माझ्यासाठी उत्साह असणार आहे. अशा प्रकारे आपली ही भजी बघा छानपैकी तळून झाली आहे, गोल्डन कलर पण आलेला आहे आणि सुंदर अशी कुरकुरीत भजी आपली जाळीदार तयार झालेली आहे. मी तुम्हाला आता एक भजी तोडून दाखवते, म्हणजे तुम्हाला अंदाज येईल कशा प्रकारे झाले. हे पहा, खूप छान अशी जाळीदार झाली.